घोलप साहेब नमस्कार.
नमस्कार, जय शिवराय.
आज संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील शिवजन्मभूमीत येत आहेत.
हो.
कुठपर्यंत तयारी आली, त्यांचं नियोजन कसं राहील आणि आपण काय काय तयारी केलेली?
आम्ही पार्किंग व्यवस्थेपासनं स्वच्छतेची व्यवस्था केलेली आहे, पार्किंगची व्यवस्था केलेली आहे, निवासस्थानाची व्यवस्था केलेली आहे. आम्हाला तर आता असं वाटतं आम्ही जेवढी काय व्यवस्था केलेली आहे ती त्या जेवढ्या जनसमुदाय जो सहभागी होणार आहे त्याच्या पुढे ती नगण्य वाटायला लागलेली आहे. एवढा मोठा प्रचंड प्रतिसाद ह्या आंदोलनाला मराठा बांधव देत आहेत किंवा एवढा उत्स्फूर्तपणे सर्वजण सामील होऊन येत आहेत. तर आम्ही केलेली व्यवस्था प्रशासनाचं म्हणावं तेवढं काही सहकार्य भेटलेलं नाही, तरी पण आम्ही जे जे काही सहकार्य होतं त्यातून केलेली व्यवस्था आहे ती त्या जेवढे समाज बांधव येणार आहेत त्याच्या पुढं थोडीशीच वाटत आहे.
प्रशासन बऱ्याच वेळा सहकार्य करताना दिसत नाहीये, जाणीवपूर्वक करते का असं?
त्यावर आम्हाला काय प्रशासनाच्या मनात काय आहे ते काय आम्ही सांगू शकत नाही, पण आम्ही त्या प्रत्येक डिपार्टमेंटला अर्ज केलेले आहेत, आम्हाला टॉयलेट युनिट द्या, आम्हाला टँकर द्या. तर आज सकाळी सर्वजणांनी सहकार्याची भावना दाखवून आता टॉयलेट युनिट जागोजागी लावत आहेत, आत्ता लावत आहेत आणि टँकरही उभे करायचं चालू आहे.
म्हणजे उशिरा सुचलेलं शहाणपण म्हणावं का?
त्याबद्दल आम्ही काही सांगू शकत नाही, पण सहकार्य करायला पाहिजे. हाय काय आम्ही काय रोज सहकार्य मागत नाहीये. आलेल्या बांधवांचं हाल होऊ नये किंवा कुठे अस्वच्छता होऊ नये, सर्व मोर्चा आहे तो कायदा सुव्यवस्था पाळून शांततेत पार पाडावा यासाठी आम्ही त्यांच्याकडनं मागणी करत आहोत.
साहेब, जवळपास लाखोंच्या संख्येत आता इथं मराठा समाज इथं आता शिवजन्मभूमीत येणार आहे, मग यांची जेवणाची व्यवस्था कशी केलेली आहे?
100%. आम्ही त्यासाठी काय केलेलं आहे, सर्व मराठा बांधवांना, बहुजन समाजातील सर्वांना आव्हान केलेलं आहे. मनोजदादा जरांगे पाटील आपल्या न्याय हक्कासाठी येत आहेत, तर प्रत्येक बांधवांनी घरातून 8 ते 10 सुका शिदा ज्याला आपण म्हणतो तसं 8 ते 10 भाकरी चपाती द्याव्यात, त्यासोबत चटणी द्यावी. त्या सर्वाचं कलेक्शन सेंटर अन्नछत्र आम्ही परमपूज्य वैकुंठवासी कोंडाजी बाबा डेरे आश्रम इथं केलेलं आहे. तिथं सगळं कलेक्शन करून जिथं जिथं पार्किंग व्यवस्था आहे आणि राहण्याची व्यवस्था केलेली आहे तिथं तिथं ते पोच करण्याची व्यवस्था आम्ही केलेली आहे, सर्व व्यवस्था.
पापडे साहेब, आता आपण पण इथं आहात. आता जरांगे पाटील येतील तेव्हा आमची एक अंदाजे आम्ही एक लाखच्या जवळपास संख्या येईल असा आमचा अंदाज आहे, पण किती संख्या येऊ शकते?
सर, एक 2-1 लाखाच्या आसपास त्यांच्या संग माणसं यायला पाहिजे. आणि तसंच आता काय झाले, जरांगे पाटलांचा जो आधीचा रूट होता तो माळशेज मार्गे होता, पण त्यांनी तो रूट बदलला. त्यानंतर तो शिवनेरीवरनं नारायणगाव नंतर असा तळेगाव मार्गे केलेला आहे. त्यामुळे पुण्या मार्गे जे काही येणार पब्लिक आहे ते सुद्धा या ठिकाणी येणार आहे. म्हणजे तळेगावपासून येणार सर्व पब्लिक जे काय त्यांच्या संघ आता पब्लिक निघाले, साधारणतः आत्ता संघच त्यांच्यापर्यंत आतापर्यंत 10-20 हजार पब्लिक तिथनंच निघालेलं आहे स्टार्टिंगवर त्यांच्या संघ. आत्ता जे काय एक 1000-1,500 गाड्या आहेत त्यांच्या संघ आत्ता.
काल अशी एक बातमी प्रसिद्ध झाली होती की जरांगे पाटलांना जालन्यामध्येच थांबवण्यात येत आहे, कोर्टाने असा काय आदेश काढलेला आहे, यात किती सत्य किती खोटं आहे?
म्हणजे कोर्टाने जो काय आदेश काढलेला आहे ते आझाद मैदानासाठी काढलेला आहे, पण पाटलांनी एक ठाम निर्णय घेतला आहे, आता नाही तर परत कधीच नाही. आणि आम्ही पण असाच निर्णय घेतलेला आहे.
हे जाणीवपूर्वक प्रशासन आपल्याला मराठा समाजाला दाबण्याचा प्रयत्न होतोय का?
100%. आणि त्यांची आज कोर कमिटी आमच्या माहितीनुसार कोर कमिटी आज शिवजन्मभूमीमध्ये येणार आहे आणि मनोजदादा ज्यावेळेस इथे शिवजन्मभूमीमध्ये येतील त्यावेळेस या ठिकाणी काहीतरी आमची अशी इच्छा आहे की शिवजन्मभूमीमध्येच आज आम्हाला यश मिळेल.
मनोज दादा पुढची भावना, पुढचं जे काय आहे रणनीती ते सगळं मनोज दादा डिक्लेअर करतील.
ते सगळे इथंच होईल. हा,
आमचा 100% म्हणजे जेवढा स्वतःवर विश्वास नाही एवढा मनोज दादांवर विश्वास आहे.
मनोजदादांवर विश्वास.
मनोज दादा घेतील ती पूर्व दिशा आमच्यासाठी सर्व मराठा बांधवांसाठी लागू राहिलेली आहे. आणि शिवजन्मभूमीमध्ये नियोजन करताना बहुजन समाजातील सर्वच लोक असतील त्यांनी विनामूल्य आम्हाला मंगल कार्यालय दिलेले आहे, पार्किंगसाठी जागा उपलब्ध करून दिलेली आहे. शिवजन्मभूमीच्या वतीने समस्त मराठा समाजाच्या वतीने मी प्रथमतः त्यांचं आभार व्यक्त करतो की ज्यांनी आम्हाला सर्व बहुजन समाजातील लोकांनी आपल्याला सुखसुविधा प्रदान केलेल्या आहे. काहींनी पाण्याचे स्टॉल लावलेले आहेत. जुन्नरची जी अस्मिता आहे आणि एकतेची जी आजपर्यंतची जी ख्याती आहे ती सर्व समाजातील बांधवांनी एकता दाखवून दाखवून दिलेली आहे.
धन्यवाद साहेब.
सर्वांना जय शिवराय. शिवजन्ममध्ये जरांगे पाटील येत असताना जय्यत तयारी आम्ही या ठिकाणी स्वागताची केलेली आहे. आमच्या जुन्नर तालुक्यामध्ये पेमदऱ्यापासून त्या ठिकाणी पुणे जिल्ह्यामध्ये येत असताना त्या ठिकाणी भव्य दिव्य असं स्वागत आम्ही त्या ठिकाणी करायला आमचे ते मराठा सेवक त्या ठिकाणी उपस्थित आहे. शिवजन्मभूमीमध्ये कुठल्याही मराठ्याची या ठिकाणी गैरसोय होणार नाही अशी सोय या ठिकाणी केलेली आहे. पार्किंगचे 8 ते 10 स्थळ, बरोबर ना संदीप भाऊ, 10 ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी पार्किंगची सोय 23 पार्किंग केलेली आहे.
पार्किंग 23.
त्या 23 पार्किंगमध्ये प्रत्येक ठिकाणी शौचालय त्या ठिकाणी फिरते शौचालय त्या ठिकाणी दिलेले आहे, पाण्याची व्यवस्था त्या ठिकाणी केलेली आहे. आणि जे काही मराठा सेवक आहेत त्यांची राहण्याची सोय सुद्धा आम्ही जुन्नर तालुक्यामधले आळे फाट्यापासून जुन्नरपर्यंत, जुन्नर नारायणगाव मंचर खेडपर्यंत सगळे हॉल मराठा सेवकांनी त्या ठिकाणी बुक केलेले आहेत. त्या ठिकाणी त्यांची राहण्याची सोय अतिशय चांगल्या प्रकारे.
काल जो कोर्टाने आदेश काढला होता की जरांगे पाटलांना फक्त जालन्यापर्यंत परवानगी दिली होती, असं काही त्याच्यात उल्लेख होता काहीतरी, त्याच्याबद्दल काय सांगाल?
हो, अजिबात म्हणजे आम्ही मेहरमान कोर्टाचा त्या ठिकाणी आदरच करतात, पाटलांनी त्या ठिकाणी आदर केला. आम्ही सगळं समस्त मराठा समाज कोर्टाचा कुठलाही अवमान त्या ठिकाणी करत नाही, कोर्टाचा मान ठेवतोय. तुम्ही जे म्हणताय जालन्यामध्ये त्या ठिकाणी परवानगी दिली होती नव्हती, परंतु कोर्टाचा मान ठेवून जरांगे पाटील त्या ठिकाण पुढे आपल्या शिवजन्मभूमी या ठिकाणी येणार आहे आणि ऐतिहासिक अशी सभा न भूतो न भविष्यती अशी या शिवजन्मभूमीमध्ये होणार आहे. उपसमितीचे जे अध्यक्ष आहेत सन्माननीय विखे पाटील साहेब हे सुद्धा शिवनेरीवरती त्या ठिकाणी भेटायला येणार असल्याची न्यूज TV9 किंवा अनेक प्रसार माध्यमांत त्या ठिकाणी सकाळपासून व्हायरल होत आहेत. मराठा समाज एकदा निघालाय तो जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत थांबणार नाही. आम्ही आरक्षणाचा जोपर्यंत GR निघत नाही तोपर्यंत आमचे मनोजदादा जरांगे पाटील हे त्या मुद्द्यावरती ठाम आहेत आणि शांततेने आरक्षण म्हणजे आरक्षण घेत असताना जरांगे पाटीलांनी सांगितलं उपोषणाला हा शांततेचा मार्ग आहे, त्याला कोणी थांबू शकत नाही, त्यामुळे कोणी अन्याय करायचं काही कारण नाही काही असं आम्हाला वाटतं. शिवजन्ममध्ये सर्वांचं जे लाखो तिथनं आता आमचे मराठा समाज त्या ठिकाणी निघालेलं आहे, लाखो गाड्याचे 8 ते 10 लाख समाज या ठिकाणी जुन्नरमध्ये येण्याची शक्यता आहे. सर्वांनी शांततेच्या मार्गाने यायचे, आपली कुणाला तकलीफ होणार नाही. या ठिकाणी प्रशासनाने सगळी या ठिकाणी तयारी केलेली आहे. पार्किंगच्या ठिकाणी त्यांचे जे काय आहे पोलीस बंदोबस्त त्या ठिकाणी लावलेला आहे, तरी पण कुणाची गैरसोय झाल्यास आमची शिवजन्मभूमीतील जे काही सर्व मराठी सेवक आहेत त्यांचे नंबर पण आम्ही त्या ठिकाणी व्हॉट्सअप केलेले आहे. आम्ही व्हॉट्सअपला त्या ठिकाणी स्टेटसला ठेवलेले आहेत, त्यांनी त्याच्यावरती त्या ठिकाणी संपर्क करायचा. ज्या पार्किंगमध्ये आपली वाहनं जातील त्या ठिकाणी शिस्तीत आपण आपली वाहनं त्या ठिकाणी पार्क करायची आणि किल्ल्यावरती जात असताना सुद्धा आपण सर्वांनी त्या ठिकाणी शांततेने जायचंय. शांततेचा एक संदेश आपण महाराजांच्या ज्या ठिकाणी शिवाजी महाराजांचा जन्म झालाय तिथनं आपल्याला खऱ्या अर्थाने आज मनोज जरांगे पाटील त्या ठिकाणी या शिवजन्मभूमीची माती कपाळाला लावून ते पुढं आपण जाणार आहोत. कारण छत्रपतींच्या पदस्पर्शाने पुण्य पावन झालेली माती कपाळाला लावल्यानंतर त्या ठिकाणी विजयच हा प्राप्त होतो ही ख्याती आहे. त्याच्यामुळं पाटील या ठिकाणी आज येत आहेत आणि आम्ही हा विजय मिळवणारच.
धन्यवाद साहेब.